कायोत्सर्गायतांगो जयति जिनपतिर्नाभिसूनुर्महात्मा। मध्याह्ने यस्य भास्वा नुपरिपरितो राजते स्मोग्रमूर्तिः। चक्रं कर्मेन्धनानामतिबहुदहतो दूरमौदास्य वात। सूर्यसध्यानवह्निरिव रुचिरतर प्रोद्गतो विस्फुलिङ्गः। प्रज्वलित जो वैराग्य पवन से
कर्मेंधन को भस्म करे। जिनकी ध्यान अग्नि से नभ में फैले है स्फुलिंग अरे।
वह मध्याह्न दिवाकर जिनके ऊपर सदा सुशोभित है।
कायोत्सर्ग रूप मुद्रा जो विशाल तनधारी है।
अष्टकर्म के परम विजेता उत्तम पुरुषों के स्वामी।
नाभिपुत्र जिनपति महात्मा जयवंतो अंतर्यामी।
जयवंतो अंतर्यामी। पान नंबर 228, पान नंबर 228, पॉइंट नंबर 438। 12 भावनाओं के चिंतन से ही कर्मों का नाश। सापडलं का? 28, 228. द्वादशापि सदा चिन्त्या अनुप्रेक्षा महात्मभिः तद्भावना भवत्येव कर्मणः क्षयकारणम्। भावना बारह सदा चिंतन करे उत्तम पुरुष तद्भाव, क्योंकि उनका चिंतवन ही कर्म क्षय कारण कहा।
उत्तम पुरुषों को 12 भावनाओं का चिंतन सदा करना चाहिए, क्योंकि इन भावनाओं का चिंतन समस्त कर्मों का नाश करने वाला है. आता त्या 12 भावनाची नावं. अध्रुवाशरणे चैव भव एकत्वमेव च अन्यत्वमशुचित्वं च तथैवास्रवसंवरौ निर्जरा च तथा लोको बोधिदुर्लभधर्मता द्वादशैतानुप्रेक्षा भाषिता जिनपुङ्गवैः. अध्रुव अशरण भावना संसार अरु एकत्व है.
अन्यत्व अरु अशुचित्व आस्रव भावना संवर कहे.
निर्जरा लोक एवं बोधि दुर्लभ धर्म भी.
ये भावना बारह हो सर्वज्ञ देवों ने कही.
12 भावनांची नावं सांगितली. अध्रुव, अशरण, संसार, एकत्व, अन्यत्व, अशुचित्व, आस्रव, संवर, निर्जरा, लोक, बोधी दुर्लभ आणि धर्म. ये 12 अनुप्रेक्षाएं अर्थात भावनाएं जिनेंद्र देव ने कही है. ह्या 12 भावनांचं चिंतन सदैव करायला सांगितलेलं आहे. उत्तम पुरुषांना 12 भावनांचं चिंतन सदैव करायला सांगितलेलं आहे. आता त्यातली कुठली पहिली? अनित्य भावना. अध्रुव भावना म्हणजेच अनित्य भावना. अध्रुवाणि समस्तानि शरीरादीनि देहिनां तन्नाशेऽपि न कर्तव्यः शोको दुष्कर्म कारणम्. प्राणियों की देह आदि सभी है अध्रुव अरे, नष्ट हो तो शोक नहीं करना बंदे दुष्कर्म रे.
प्राणियों को समस्त शरीर, धन, धान्य आदि पदार्थ विनाशिक है, इसलिए उनके नष्ट होने पर जीवों को कुछ भी शोक नहीं करना चाहिए, क्योंकि उस शोक से केवल खोटे कर्मों का ही बंध होता है. कळलं का? अनित्यशा भावना सांगितली. काय व्यवहारात सांगितलं ना की सगळं नष्ट आहे, है ना, त्यामुळे त्याचा कुठलाही वियोग झाला तर सांगितलं शोक करू नका, है ना, कारण ते शोक केल्याने फक्त काय होतं सांगितलं, हां, सगळे फुकटचे वाईट कर्म बांधले जातात, है ना.
कर्मांचाच बंध होतो.
खोटे कर्म म्हणजे काय, वाईट कर्म, पाप कर्म, कळलं का, है ना. मग हे सगळे सांगितलं काय आहे, बांधले जातात. म्हणून तिथं सांगितलं काय आहे की ही अनित्य भावना सांगितली. मग वास्तविक पाहिलं असताना अनित्य भावना व्यवहारातून तर सांगते की सगळं क्षणिक आहे, पण तीच अनित्य भावना द्रव्यदृष्टीने पाहिली असताना सांगतं काय आहे, मी तेवढा शाश्वत आहे. कळलं का नाही? अनित्य भावना त्यात बघा, आपल्याला ती बघायची कला आली पाहिजे. काय की सगळं क्षणिक आहे, सगळं क्षणिक आहे, पण मी आत्मा द्रव्य स्वभावाने कसा आहे, शाश्वत आहे.
मी शास्त्र.
पर्याय स्वभावाने मी क्षणिक आहे. आणि दोन्हींचा योग्य वेळेस वापर करायला पाहिजे, आहे का नाही? जिथं मी पर्यायामध्ये अहंकार आदी उत्पन्न करतोय, कर्तृत्वादी भाव उत्पन्न करतोय, तिथं विचार करायला पाहिजे की हे सगळं काय आहे, क्षणिक आहे, काही शाश्वत नाही आहे, आहे का नाही?
ध्रुव.
आणि जिथं सांगितलं आम्हाला काय करायचं आहे, मोक्ष मार्ग जिथं प्रत्यक्ष प्रगट होतो अशा आत्म्याचा अनुभव घ्यायचा असेल तर तिथं काय, मी हां आहे ना, मी पूर्वी पण होतो, आत्ता पण आहे आणि पुढे पण असणार, आहे का नाही? मग जो आहे त्याला मी पकडतो, कळलं का? जो नाही त्याला सोडून देतो, बरोबर का नाही? मी कोण आहे, कोण आहे? हां, म्हणून दोन्ही जिथल्या तिथं योग्य आहेत. ते पर्याय दृष्टी पण सांगितली आणि द्रव्यदृष्टी पण पाहिली पाहायची, आहे ना? मग हे आपल्या बाबतीत सांगितलं, दुसऱ्यांच्या बाबतीत पण असंच पाहायचं. कोणी काही जरी चुकलं तरीसुद्धा काय त्याची ती पर्याय क्षणभंगूर आहे, काय, परंतु त्याचा आत्मा शाश्वत आहे. आपण त्याच्या आत्म्याकडे बघायचं, आपण समताभावाला प्राप्त होतो.
कळलं का नाही? लक्षात येते का नाही? कधी जसं पाहिजे तसं आहे ना. तर मग सांगितलं अशा प्रकारे सगळीकडे लावता येतं, नुसतं हे जर नाही तर पर्यायातलं पण सांगता येतं की मी स्वतःला जे मानून बसलो आहे तसा मी नाही आहे. काय पर्यायामध्ये सगळं कर्तृत्व, अहंकार आहे का नाही, हे जे असतं तो एक्स्ट्रा मानतो, पण वास्तविक सांगितलं पर्यायाच्या अपेक्षेने मी तसा पण नाही आहे. पर्याय दृष्टीने सुद्धा मी कसं आहे, विनाशिक आहे, आहे का नाही. म्हणून तिथं सांगितलं की जे जे झालं त्याला काय सांगायचे, महाराज म्हणायचे आता जे घडून गेलं ते काय झालं, आता त्याचं अस्तित्व नाही, संपलं. मग जे झालेलं आहे त्या अशा असतचं चिंतन नको. कळलं का नाही? मग जे असत असं समजतंय ना, आता नाही बाबा, मग उगा आपण दुःख करत बसतो, आला खरं हे करायला पाहिजे होतं, थोडक्यासाठी चुकलो, थोडक्यासाठी चुकलं आहे ना. आपण जरा थोडंसं काय करायला पाहिजे होतं, हां हां प्रयत्न करायला थोडंसं लवकर करायला पाहिजे होतं. आता ती वस्तू महाग झाली ना. नाही खरं सांगतोय. <laughs> हां काय सोन्याच्या बाबतीत आहे किंवा आता जो बोर्ड येतोय ना त्या बाबतीत आहे. <laughs> 1-2 दिवसासाठी भाग पडली माहिती आहे, काय सांगाय आहे ना. 1 तारखेपासून 28% झालं GST हो, असं झालं जरा. तर 18% होता. मग सांगायचा अभिप्राय, मग माझ्या मनात विकल्प आले, जरा जरा लवकर झालं असतं तर आहे का नाही. आता झालं ते झालं, काय करणार आहे ना. म्हणून तिथं सांगितलं काय असंच आहे, आता झालं त्याला काय करू शकत नाही, थोडं अगोदर जागृत राहायला पाहिजे होतं पण नाही, तर नाही झालं, त्यामुळं आता काय झालं थोडंसं असं झालं. असं व्यवहारामध्ये असं अनेक गोष्टी असतात की जे आपल्याला वाटतं काय की थोडं मी मागं जाऊन ते असं करू शकत होतो, असं चेंज करू शकत होतो, कळलं का नाही, असा बदल करू शकत होतो, आहे का नाही, असं वाटतंय का नाही? काय विचारतोय? हां येतात का नाही? लहानपणात जर मला अगोदर हे असं मिळालं असतं तर काय झालं असतं, असं झालं असतं, तसं वगैरे वगैरे सगळे चिंतन. मग हे सगळे भूतकाळामधले आम्ही सगळे काय सांगितलं, काय भूतकाळातली काय आम्हा सांगतात काय बरं, भूतकाळातलं काय, हां भूतकाल की कल, भूतकाल की बर, भूतकाल का सपना, भविष्यकाल की कल्पना, हाँ, और इसमें वर्तमान काल अपना भूल जाते हैं, है ना. मग ते सांगायचा अभिप्राय असंच चिंतन नाही करत बसायचं आता, है ना. ते असंच झालं, निघून गेलं, संपलं, आहे की नाही. किंवा जे निघून नाही गेलं पण आपल्याला वाटतं लवकर का निघून जात नाही, माझं डोकं दुखतंय का लवकर बरं वाटत नाही, आहे, तर मग तिथं चिंतन करायचं काय, यह भी बीत जाएगा, आहे का नाही. मग ती क्षणभंगूर आहे. म्हणजे अनित्य भावना आम्ही घटवत नाही, अनित्य भावनेचं आम्ही चिंतनच करत नाही, आहे ना. का करतो चिंतन? काय विचारतोय? अनित्य भावनेचं चिंतन करतो का? हा? जो सुखी आहे तो दुःखी होणार, जो धनी आहे तो काय निर्धन होऊ शकतो, जो काय अडाणी आहे तो ज्ञानी होऊ शकतो. कळलं का नाही? म्हणजे सांगायचा अभिप्राय इथं सांगतात काय की हे काय शेवटी पर्याय अवस्था आहे, बदलणारी आहे, असं आहे तर असं होऊ शकतं, ऊन आहे तर हां हां पाऊस, सावली, थंडी काय असेल ते, आहे ना, ते असेल तर हे यह भी बीत जाएगा, काय सुद्धा राहणार नाही आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल आपल्याला किती रागद्वेष करायचे, क्षणभंगुरतेसाठी किती रागद्वेष करतो सांगा बरं. काय विचारतोय? असं जरा कॅल्क्युलेशन करता का जरा कधी? बाकीच्या गोष्टी आपण कॅल्क्युलेशन करतो, आहे का नाही, परंतु ज्याच्यासाठी आपण तीव्र रागद्वेषादी भाव करतो, आहे ना, ती गोष्ट किती काळासाठी टिकणारी आहे, आहे ना, त्याची काय म्हणतात ना, त्याची काय लाईफ किती काळासाठी आहे, ज्याच्यासाठी असेल, कशा पण गोष्टीसाठी असेल, आहे ना. हां हा म्हणजे काही अल्प काळासाठी आहे, है ना. एक्झाम्पल, कधी जागा असेल, है ना, किती काळासाठी ती तुमची जागा आहे? हां, जिवंत आहे तोपर्यंत, म्हणजे किती काळासाठी, किती वर्षासाठी? अजून जागणार किती ते विचारते, 60 वर्ष जागणार आहे काय? हाय नाही म्हणा आम्ही नाही जगणार पण आमचे पोरं. पण असा काही नियम आहे का? आपण बघितले का नाही, आहे ना. पोरं परत जर अजून मोठे शिक्षण शिकले की राहतील पण, नाहीतर जातात पण, आहे का नाही. म्हणजे सांगायचा अभिप्राय, जागा हा विषय नाही आहे मला घटवायचा, पण मला म्हणजे असं कुठलं पण तुम्ही उदाहरण घ्या ज्याच्यासाठी आपण तीव्र रागद्वेषादी करतोय, किंवा दुसरं अजून काय घेता, काय एखादी गाडी आहे, मोबाईल आहे, मोबाईल पडला, बरोबर का नाही? पडायला नाही पाहिजे, परंतु पडला, फुटला, हरवला, जे काय समजा झालं आहे ना, त्याचं किती काळासाठी आहे लाईफ, किती होती त्याची काळासाठी? त्या मोबाईलची लाईफ किती? हां, म्हणजे आपण किती वर्ष वापरतो? वापरलं तर काय तुम्ही 10-15 वर्ष पण टिकवत चाल, तो नाही विषय झाला. वापरतो किती वेळ, किती वर्ष साधारण इन ॲव्हरेज? 3, 4, 5 वर्ष खूप झालं, बरोबर का नाही? हां, पण रागद्वेष केल्यानंतर कर्मबंध किती वर्षासाठी बांधले? कळते का काय म्हणतोय? है ना? जेव्हा आपण त्याच्याबद्दलचे रागद्वेष केले ते कर्मबंध म्हणजे ते हे क्षणभंगूर आहे. क्षणभंगूर असून सुद्धा आम्ही त्यासाठी थोड्या काळासाठी रागद्वेष केलं, पण बांधलो केवढ्या काळासाठी? अनित्य भावना हे सांगते. कळलं ना? असं कुठलं पण असतं, तर मला माहीत नाही कुठलं काय असतं ते, कुठला कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमामध्ये काय मिळालं नाही, मला बोलवलंच नाही, आहे ना, मला सत्कार केलाच नाही, किंवा काय अजून काय असेल ते, म्हणजे किती काळासाठी आहे, ड्युरेशन बघा ना तुम्ही. आणि रागद्वेष किती काळासाठी झाले? म्हणजे तुम्ही रागद्वेष थोड्याच समयासाठी केला असाल, पण त्याचं स्थितीबंध किती काळासाठी झाला है ना? म्हणजे अनंत काळ नसतो, पण सगळा असंख्य वर्ष म्हणजे अनेक जन्म भोगावं लागतं त्याचा स्थितीबंध. शास्त्रात सांगितलंय की नाही, अनेक जन्मात बांधलेलं एका जन्मात येत आहे आणि एका जन्मात बांधलेलं अनेक जन्मात येत आहे भोगायला आलंय का नाही ते सगळे चर्चा कशात आलं सांगा बरं? नाही नाही, असं श्लोक आहे, एका जन्मात बांधलेलं अनेक भावामध्ये आणि अनेक भावात जन्म बांधलेलं एका भावामध्ये. नाही माहीत? मग अभ्यास करा. मी सांगितलं तर मग कसं होतं, हां ठीक आहे, है ना, जरा मेहनत तुम्ही घ्या की असं कुठं आलेलं आहे, है ना, आगमामध्ये जरा हुडकून काढायचा प्रयत्न करा. नाहीतर मग शेवटी सांगतोय की मी, मला सांगायला किती वेळ लागतंय, पण मी सांगितलं की मग ते काय होतंय, हां ठीक आहे चलो, थोडंसं त्याबद्दल जागरूक. मग सांगायला लागलो कशासाठी की अनित्य आहे हे जाणून आम्ही किती काळासाठी कर्मबंध बांधून घेतोय. अनित्य आहे का नाही, क्षणभंगूर आहे का नाही? कार्यक्रम किती काळाचा आहे, कार्यक्रम किती वेळाचा आहे, हां आहे ना, आणि त्याबद्दल झालेले रागद्वेष समजून घेत नाही तुम्ही कसे कर्म बांधता आहात. आणि मग आपल्याला वाटतं काय की नाही नाही काय नाही हो, आम्ही असं केलं तसं केलं, परंतु परत त्या जीवाचा संयोग तुम्हाला भेटणार.
काय म्हणलं कळलं का? ज्या जीवाबद्दल तुम्ही रागद्वेष करून बसलेला आहात का नाही, हां, त्या जीव परत संयोगामध्ये येणारच, असा नियम आहे. भले तो राग असेल तर राग फेडण्यासाठी येणार, द्वेष असेल तर द्वेष फेडण्यासाठी, आणि ते कुठल्याही रूपात येऊ शकतो. कळलं का नाही? पुत्र पिता पुत्र, कळलं का नाही? त्यानंतर पती पत्नी, कळलं का? अजून म्हणजे कुठल्याही रूपामध्ये येणार ते, पण तुमच्या संयोगामध्ये येणार हे नक्की आहे, हे फिक्स आहे. लक्षात येतं का नाही? हां, शास्त्रामधल्या गोष्टी सांगतात आपल्याला. काय, श्रेणिक राजाचा जो मुलगा होता आहे ना, त्याच्या पूर्वभावामध्ये ते कोण होते? मुनिराज होते का नाही? 3 महिने उपवास पडले त्यांना, चक्कर येऊन पडले. चक्कर येऊन पडल्यावर सुद्धा त्यांना दुःख झालं नाही, परंतु ते जे शब्द आहेत ना, गावकऱ्यांनी वेशीवर बसलेले जे गावकरी होते का नाही, त्यांनी जे शब्द बोलले ते खूप टोचले की असला कसला राजा स्वतः पण करत नाही आणि आम्हाला पण करू देत नाही. आता राजानं मुद्दाम काय केलं नाही, पण त्याच्यापुढे असे प्रसंग येत होते, कळलं का नाही? मग सांगायचा अभिप्राय, मग ज्यांनी 3 महिने एवढं सहन केलं, चक्कर येऊन पडलेले त्यांना सुद्धा त्याचं दुःख झालेलं नाही, एवढी शरीराबद्दलची निर्मोहिता होती, परंतु ते शब्द सहन झाले नाहीत. कळलं का? हा, मग निदान बांधलं, मग ते द्वेष, आणि तो द्वेष पुढच्या जन्मात फेडायला आले का नाही? आणि त्या पुत्राच्या निमित्तात श्रेणिक राजा मेला का नाही? राजा प्रत्येक वेळेस प्रेम करत होता, पण पोरगा प्रत्येक वेळेस द्वेष करत होता. घडलं का नाही शेवटी सगळे असंच? म्हणजे हे कशासाठी सांगायला लागलं तुम्हाला? हा, सगळ्या पर्याय क्षणभंगूर अनित्य आहेत. अनित्य भावना आम्हाला सांगते की काय टेम्पररी आहे आणि त्यासाठी आम्ही किती रागद्वेष करतोय. समजा कोणाचा त्रास जरी होत असला तरी तो किती काळासाठी आहे? किती काळासाठी? बस, बरोबर. हां, सुनबाई अशी आहे, सासूबाई अशी आहेत, पोरं अशी आहे, सासरे असे आहेत, कळलं का? सगळं आपले रागद्वेष चालू आहेत का नाही? हां, मग काय होणार? अहो तुम्ही जगणार अजून 20-30 वर्ष, पण परत पुढच्या भावाची तयारी करून ठेवताय.
कळलं का नाही? लक्षात येते ना? म्हणून अनित्य भावना चिंतन करायला पाहिजे. हे सगळं कसं आहे? क्षणभंगुर आहे. ओ.